कधी येतील कधी नाही. बायकोला धडा आणती नाही, तिला दिला आराम करायला तिकडं पाठवून.
का
काय
काय झालं? कमी काय एकट्याच बडबड करून राहिल्या?
काय होणार आहे आता? मग एकटी नको करू, मग काय करणार आहे सांगा बरं. हा,
झालं काय पण नेमकं एवढं तनपण करायला?
आता तुम्हाला माहित नाही का काय झालं? बायकोला तिकडे आराम करायला पाठवून दिलं आणि माझी इकडे जेवायची हाल केली तुम्ही.
अहो आराम कायला काय पाठवून दिलंय? गेली ती तिच्या बापा संग. तिला
काय ना हटकून काढून दिला असून तुम्ही, तुम्हाला असं वाटतं असं यांच्याकडून चांगलं काम करून घ्यावा.
मी काय काढून देऊ तिला? तिला लय पुळका आला तिच्या बापाचा, गेली तिकडे निघून.
आता बायको आणायची नाहीये का
आणायची काय तर मी थोडे तिला पाठवलं, तिचा बाप आला घेऊन गेलाय आणि तिचा बाप परत.
तुम्हाला? का माझा जीव घ्यायचा आहे का?
अरे तुम्हाला दोन भाकरी थापायला काय जड जाऊ राहील तुम्हाला?
जड जाऊ राहिलं म्हणून तर दोन भाकरींचं नाही सगळं घरातलं मला आवरायला लागत. तिला ताजी तर ताजी अजून ताजे करायला पाठवलं का तिकडं?
अहो, मी पाठीलच नाही, मला काय गरज पडली? तिचा बाप आला आणि घेऊन गेलाय.
मला ते बाकीचं सांगायचं नाही. तिला आणा नाही तर मग दुसरीला आणा, मला नको.
दुसरीला
हा,
मग दु हा हा
तुमच्या दोघांचं झालंय ना, गेली ना ती निघून, दुसरी करून आणा, घरातलं करायला लावा तिला.
म्हणजे दु
तुमचं नाही करायला कमी मी.
म्हणजे दुसरी बायको आणू पण तुम्ही करणार नाही.
हा, बायको तिकडं नाही करणार मी, नाही करणार. का करू मी? इकडं माझं मला पडत, तुमचं काय करू मी?
चांगले सल्ले द्या. अहो, थोडंफार खाऊ घालायला तुम्हाला काय जड जाऊ राहिले?
का बरं खाऊ घालू मी? तुम्ही तिकडं बायको काढून दिली निवंत, मी इकडं तुम्हाला करून चारू.
अहो घरातला एक माणूस असला तर त्याला काय एवढं जड होत असतं का कुठं?
अहो तुम्ही काही कामधंदे पण करायला पाहिजे ना, तुम्हाला आयतं खावायला खाऊ घालायला
म्हणजे मी आईत खाऊ का?
म्हटलं तर ते चांगले. माझ्या तोंडातली बात तुम्ही घेऊन घेतली, आईत खाऊची तुम्ही नाही तेव्हा.
म्हणजे मी काही करीतच नाही बुवा, आहे की नाही?
नाही, काहीच नाही, काहीच करते नाही. भांडायच्या आवाजे प्यायच्या आवाजे काहीच करते नाही.
तुम्हाला का हो? तुम्ही सगळ्या बाया अशा एकाच माळीच्या मनी राहता का सगळ्या? हा आहे ना?
हा, आम्ही एकाच मायाच्या म्हणी सगळ्या.
ती पण ते होती ना, ती ती अशीच म्हणायची का तुम्ही आईत खाऊ ये हे. अरे मग हे बांधलं कोणी हे?
अहो तुम्ही तसे म्हणून तर म्हणतो आम्ही.
आम्ही जर आईत खाऊ असतो तर तुम्ही अशा घरामध्ये आले असत्या का सांगा बरं? हा
ती महाचुकी झाली ना मग. तुमच्या घरामध्ये आलो आम्ही ये मिरच्या निसायला, भाकरी करायला, दोन भाकरी करून तुम्हाला चारायला.
नाही मग दुसरीकडे का तुम्हाला भाकरीने मग काय काय काही थापलं असतं का दुसरं?
नवऱ्याने करून चारला असतो.
अहो, नवऱ्यानं करून चालला असतं तर मग आता नवरा तुमचा करतोय काम तिकडं,
हा, म्हणून तर त्या
मग त्याच्या जीवावर तर खाता तुम्ही.
म्हणून तुम्हाला करून पोसायला लागत, खायला करून करायला लागत.
मग करा ना, मग काय फरक पडतो? तुम्हाला लय डोक्याला टेन्शन नका देऊ बरं का.
मला ते बारे पंचायती सांगायचे नाही. तिला आणाय नाही तर मग दुसरे आणा, मला नको काही सांगायचं, मी करणार नाही आता.
तुम्हाला खायचं प्यायचं असेल तर दुसरी करून आणा, ती करून चारून देईन तुम्हाला.
करणार नाही दुसरी?
हा
मला तुम्ही म्हणणार बरं का, नाही तर आणायला बसलो मी एका दुसरी करत.
आणा मला काय, ती तुमची बायको ती बोलन, मी कायला बोलू?
हा
मला माझी मला त्याशी काही घेणं नाहीये. मला कामा धंद्याला घरामध्ये कोणीतरी पाहिजे सोबत. मी करू शकणार नाही एकटी.
बरोबर आहे तुमचं. नाही नाही ते ते बरोबर आहे तुमचं.
मी करून करून थकली, मी करून करून थकली. मला सांगायचं नाही काही. तिला आणा नाही तर मग दुसरीला आणा. नाही तुम्हाला कोणाला आणायचं असेल तर तुम्ही दोन भाकरी करायच्या, तुमचं तुमचं खायचं.
बाबू म्हणजे आता मी करू माझ्या हातानी,
हा तुमच्या हाताने तुमचं करून घ्यायचं.
मग तुम्ही काही कामाच नाही बा.
नाही घरातलं पाहू का तुमचं पाहू?
हा नाही तेवढं आहे. तुम्हाला काय करावं लागत बाबा, तुमचं म्हणजे पार आक निम्मा अंग नाही राहिलं तुमचं काम करू करू पा ना. हा
तुम्ही काय पाणी लावायचे काम करू राहिलो, हसवायचे काम करू राहिलो मला?
नाही नाही मग बरोबर आहे ना. मग तुम्ही म्हणता का मला मग जमणार नाही, मग तुमचं काय मोठं काम चालू आहे तुमचं. हा
मग खरंच नाही जमणार ना. खरं सत्य आहे तर सत्य आहे ना हो.
खरंय
मला तुम्हाला अशावर सांगते, दुसरी आणा नाही तर तुमच्या बायकोला आणा, सांगू नका मला. हा हा
हा ना दुसरी का
हा.
चालेल. बोलता बोलता वहिनी ना चांगलंच आणलंय गाड्या, दुसरी आणलं. हा आयला मग ते नानाकडे जावं लागत आहे मला. जाऊ दे मोरते, ही तरी काय कामाची आहे आपली. हा हिच आठ आठ दिवसाला जाती बापाकडं, हा भांडती मला हे करते. जाऊ दे मोरते, जातो मी पण नानाकडं. जातो एखादी असली तर भेटलं तर भेटलं.
चायला चायला कोणी काय केलं का नाही भाऊ, ध्यान काढ का काय ठेस लागली भाऊ. हा घे हा मोकळ्या मनाने दिवसभर घेऊन राहिला आता चाऱ्याचा झंझट मिटला आता. काय हा धर काय असं काय लाजू नको हो खाय ना. अरे काय ना रे हे चारा घालतो जनावराला.
काय नाना काय चालू आहे? हा ना आल्या लय प्रेम करता भाऊ तुम्ही जनावरावर,
हा काय करतो काय भानगड? अरे मग आता लक्ष्मीला चारा घातल्याशिवाय पर्याय का राजे?
तेवढं आहे भाऊ. पण तुमचं तुमचं प्रेम चांगलं आहे जनावरावर.
मग
हा
हा मग मग होच जनावर सांभाळतो का आपण, आहे का नाही?
नाही तेवढं आहे बरं का, त्याच्यामुळंच नाना या ना इकडे, तुमच्याकडे काम होतं.
असं का? हा बोल ना. बरं बरं चाल. हा काय?
मी काय म्हणतो
हा बोल ना.
अहो नाना काय सांगू तुम्हाला, लय वैताग चालू आहे राव माय माग.
हा काय कशामुळं वैताग चालू आहे?
अहो काय सांगू, ती बायको गेली राव तिकडं निघून, तो बा तिचा बाप आला तिला घेऊन गेला.
काय मग? हा असं मग आपण जाऊ ना आपण आणायला मग.
आता मला सांगा बरं, आप अहो काय लहानच तिला, तिला काय लहान?
मग अरे नाही बाबा जाऊन पाहू काय म्हणते पाहू, प्रयत्न करू, आपले हातचे प्रयत्न हे करायचे.
अहो मस मला मग कळत प्रयत्न आहे, पण मला सांगा माही काही चुकी नाही, मी थोडी दाबा अगं थोडीफार मी पितो.
मग मग हा
हा मग पेलो तर पेलो, काय फरक पडतो मग?
हा
या बापानं लगेच घेऊन जायची का?
अरे ओ, चालूच राहत बाबा, होत राहत घरात.
अहो गाडग्याला गाडग्या मडक्याला मडकं लागत, पण हे बापाला कळलं पाहिजे ना.
अरे भा असं आहे ते चालूच राहत, भांडेल भांड लागतच. मग आप-
आपण मग हे बा बापाला कळलं पाहिजे, बापानं लगेच आला बिन घेऊन गेला. हा
अरे मग आपण जाऊन पाहू काय म्हणते, पाहू ना.
नको नको मला हे बायकोच नको, मला नकोच ही बायको, मला नकोच, वैताग झाला माझ्या डोक्याला नुसतं.
मग नको. मग आता काय करतो?
अहो काय करू मग तुम्ही सांगा ना राव. हा
आता मी काय सांगू आता, तो झालंय मग आता मी म्हणतो जाऊ आणायला.
अहो काय आणायला, अहो तुम्ही म्हणतो तुम्ही आणायला गेले तर ते पण असेच म्हणतील, ते ते म्हणतील
मग पण आपण जाऊन पाहू, विचारू त्यांना काय भानगड आहे तुमची बा, काहून पाठीना
नाही भाऊ मला नाही वाटत ते पाठीन आपल्या कसं.
असं का?
हा ते असेच ते दोघं बी.
मग मग काय करायचं?
मला आहे ना असं वाटलं माझ्या डोक्याला ना माया नशिबाला काहीतरी ना असं आडी अडचणीच राव.
हा असं मग पाहू आपण.
हा तुम्ही पा बरं कसं, तुम्ही एकदम सुखी आहे पा बरं कसं.
हा मग आता करावंच लागतं, घरचं काम आहे.
अहो माय मग कसं काय आडी अडचणी येऊ राहिले मग?
मग पाहू काही मग इथं पाहू मग.
हा काही आहे काय काही?
ते आहे इथं एक चक्कूवाला बाबा हो, लय झाली मी चक्कूवाला बाबा.
काय कोण? चक्कू?
हा च हा चक्कूवालाच आहे बाबा,
चक्कूवाला बाबा, चक्कूवाला छे बाबा.
चाकू बाबा, त्याला चक्कू बाबाच म्हणते.
मग चक्रात पडेल काय तो का चक्कर बिक्कर बसेल?
नाही आता ते तिथं बाग आहे चक्कूचा, मग त्याला चक्कूवालेच बाबा म्हणते, मग असं आहे.
अरे बाबा बाबाच काय खरं असतो?
अरे लय झाली मी बाबा, एक गॅरंटेड आहे, पाहतो.
नाही नाही तो काही उदी बिदी देईन का अशी बायकोला डायरेक्ट अशी अशी पाडली ना अशी?
हा देतो उदी पण देतो. हा देतो उदी देतो, एकदम गॅरंटेड बाबा आहे. तू चल, तुला नेतो मी.
हा ते ना जर असं जर अंगार बिंगार वाचला का बायको अशी पळतच आली पाहिजे बायकडं.
हा हा असंच करू आपण.
हा नाही तर तो चक्रात पडेल असं आपल्याला चक्रात पाडायचा.
हा चल जाऊ आपण लगेच तिथं. नाही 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 जाऊन पाहू आपण, लगेच समक्षाच होईल सारं काही.
पा बर का, मला नाही भाऊ विश्वास ते चक्र बिक्र बाबा वड
हा समक्ष होईल एकदम. अरे चक्कूवाले बाबा,
चक हा ते चक्कू चक्कू बाबा
हा एकच नंबर बाबा आहे. तू चल, तुला नेतो मी.
पा पा बर का.
अरे हा नेतो मी. अरे तो लय गॅरंटेड बाबा आहे.
बर चला मग तुमच्या भरोश्यावर चला मग.
चल हा माझ्या बरोबर चल.
हा चला
हा चक्कू, चक्कू आले बाबा म्हणते मला. हा चक्कू पिकाना, चक्कू तर चक्कू, नाही तर एखादं अर्धा एकर इकू. हा चक्कू आले बाबा, चक्कू एखादं गिराईक येऊ दे बाबा, सकाळपासून गिरायक नाही. शाट येऊ दे बाबा, गिराईक येऊ दे, चक्कू आले बाबा येऊ दे. हा चक्कू आले बाबा.
नाना.
हो
अरे बाबू लय दमलो भो. अहो कधी येत हे?
अरे आलो आलो ना आता बागात जवळ जवळ.
अहो ते यायला. अरे चकू
मग मग चक्कू पाय ना कसे लागले.
अर्र धुर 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 धुर, बाबाला काय होत नाही धुरानी, काय होत नाही बाबाला, काय होत नाही धुरानी. हा शाट
चकू म्हणजे आता पण बाबा कुठं आहे?
हे का असते नाही तर कुठं जवळ आता आलो जवळ आपण बागात.
अरे बाबू दमला अरे बाबा असं कुठं बसतो हा नेमकं चकू?
दमला तू? हा अरे मग त्याच्या बागात बसला तो, आता यावं लागत आपल्या इतक्या लांब आपल्या.
अरे त्याचा बाग आहे की बाबू.
हा मग असं आहे ते.
हा आईला एखादं गिराईक आहे ना, चक्कू पिकाना, एखादा चक्कू खाल्ला असता. पण चला आप आपलं काम चालू ठेवू. आल्याने वाटतंय कोणतरी. आले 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 येते.
आपलं घुमायचं काम चालू ठेवा. हा
कोण आहे बाबा?
हा
या बाबू
हा
बाबा तर लय झाली मी. ना ना मला नको बोलू.
बाबा अरे अरे पळू नको नारायण, अरे चालूच राहतं बाबा, हे चालत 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 बाबा. हे बाबा पा बाबा बाबा
या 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 या. हे चप्पल भस्म करून टाकेन.
अ बाबू हा हा चप्पल काय चप्पल साईडला
चिकला साईडला फेका.
साईडला साईडला साईड.
काय नीट बस. हट.
हा बस.
बोला काय समस्या आहे तुमची? ज्याची नांदत त्याची काढून देतो, ज्याची नांदत नाही त्याची तिकडेच सोडून देतो.
हा
अरे बाबू अरे मग मग आपलं आपलं
chikuvale baba म्हणतात मला. बोला काय समस्या आहे तुमची?
अरे त्यांचं काम होईन होईन
मा काम नाही होणार का ना मग?
होणार कमू नाही होणार?
होईन बाबा केले.
तुम्ही म्हणता ज्याची नांदत,
हा होणार, शंभर टक्के तुमचं काम होणार. बोला
पण ज्याची नांदत नाही त्याची त्याला सोड दे ना.
लगेच.
अहो पण माई नांदत नाही, मला आणायची आहे.
मग तू तिला मारीत असशील.
अयो ना कोणला?
मारतो मारतो तिला मारतो मारतो आंतरिक कलत मारतो तू मारतो.
अरे बाबू नाही ना, नाही मारीत बाबा. अयो अहो नाही मारीत बाबा, बरं थोडं मारीत असन आपण मग.
हो
तू तुमच्याकडे काय लावलो मी आता?
हा बोला आणतो.
आणा ना तिला. हा
हा आणू
हा असं बाबा आणून द्या आणून द्या बाबा, त्याला लय
हा मग मला तेच लागत आहे
तिला
गरज आहे
बाबा.
आणू
बाबा.
बाबा
तिला काय होत?
सांग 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 नारायण.
ते त्यांना
बोला बोला
हा
त्यांना
काय समस्या आहे तुमची? बोला बोला बोला
नारायण सांग सांग, घाबरू नको नारायण, सांग.
त्यांना शांतता होऊ दे ना बाबा.
हा बोला बोला बोला.
बोला बोला. बाबा म्हणतात मला. बोला
अबो बोल दे ना आम्हाला, तर बोल दे ना, तुम्ही बोल राहिले
हा
बोला काय होत
असं सांगतो ना बाबा. थांबा त्याची.
सांगा.
अयो बाबा तुम्हाला जमत का काही
सगळं जमतं मला, फक्त समस्या सांग.
ते सांग.
समस्या? समस्या लय मोठी बाबा, जमन का तुम्हाला पण?
सांगा काही पण जमन मला.
हा
चक्कोले बाबा म्हणतात.
हा ना आपण जमायला पाहिजे बरं का.
हा
जमन, समस्या सांगा.
अहो समस्या अशी आहे बाबा.
त्याची फार अडचण आहे बाबा.
थांबा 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 बाबा. झाली मग बाबा यार बरं का, होईन बरं का नाना आपलं काम बहुतेक.
हा मग व्हायलाच पाहिजे व्हायलाच पाहिजे.
हा
ते काय.
ओय बाबा, अरे बाप, ओ डोळ्यात उडत का बाबा?
तुम्हाला चेक केलेलं आहे.
हा हा
चेक केलं?
हो आता तुम्ही बिनधास्त बसा
हा असं
अरे हा
आणि तुमच्या समस्या सविस्तर सांगा.
असं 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 असं.
हा बरोबर आहे, ते चेक करते राव ते.
हा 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 असं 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 असं.
इकडं मशीन राहतं आणि इकडं हे जा धुरे वाटतं असं.
बोला.
हा
बाबा
हा
समस्या सांग नारायण, जाऊ दे.
हा सांगतो ना आता.
हा
मी काय म्हणतो बाबा, अहो माझी बायको आहे ना ती नुसती तिच्या बापाकडेच पळती हो.
बोला. हा कमून
काय तिला चक्कर येतो काय नाही, काय काय नाही करू मला बी. ती नुसती भांडती माझ्या संग.
तिला घेऊन या ना आपल्याकडं बघायला काय होतं काय नाही.
काय ला काय अब ती इथं असते तर आणलं असतं, इथं ती इथं राहत नाही ना.
मग आता इथून बघायचं का?
हा
हा
चालन चालन चालन.
होईन का? चालन
chikuvale बाबा म्हणतात
एकदम.
मग तुम्ही इथून पाहता का?
इथून पाहतो.
माझ्या घरी काय चालू आहे पाहता का?
हो, तुमच्या घरी आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
पहा बरं.
हा
तुम्हाला भूक लागलेली आहे,
अरे बाबा खरे.
खरंय राव ते, खरंय राव बाबा या.
पण तुमच्या घरी जेवणासाठी थांबलेले आहे.
असं का? लवकर द्या बाबा त्याला काहीतरी मग.
ओ chikuvale baba की जय, chikuvale baba की जय.
जय जय महाराज.
अरे बाप अरे काय खरंच खरे राव, खरे बाबा, बाबाच खरे बरं का.
हो काय खरंय राव बाबा, लय गॅरंटेड बाबा, मी म्हणलंच होतो.
आवटाडे
हा असं ना,
तुमचं सगळं सुईल लागन. तुम्हाला पाच खेटी घालावं लागन.
असं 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 पाहणार बा, करावंच लागेल असं.
पाच खेटीमध्ये तुमची मंडळी रिटर्न येईन.
आणि नाही आली मग?
chikuvale baba म्हणतात मला, नाही आल्यावर मला विचारा.
पहा
नाही आलं रे विचारा.
हा मग परत विचारायचं ना, परत विचारायचं का?
हो, परत विचारा.
आणि एकदा विचारून
पण मग एकदाच विचारतो ना बाबा.
एकदा नाही, कुठं बी एकदा गुण येत नाही.
नाही
सगळ्या गोळ्या एकखटी दिल्यावर रिलॅक्स येते.
अर बाबा चुकलं गाड्या मग.
रिएक्शन आल्यानंतर पेशंट घायल होतं. पाच बाऱ्या यायचं.
असं का? असं असं
पाच बाऱ्या
हो, पाच बाऱ्या येणार का?
हा चालन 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 चालन, येऊ बाबा येऊ.
येऊ ना, येऊ ना बाबा, तुम्ही म्हणत असाल तर येऊ.
चालन चालन चालन, काय
हा
असं
अडचण नाही.
हा
बोला, अजून काय समस्या आहे कोणाची?
नाही बाबा, त्यांची तेवढीच समस्या होती, पण तेवढी झालीच पाहिजे दूर समस्या.
होणार.
असं
काय हवा चालली काय?
असं हा ते चक्कू चक्कू
काय करू काय करू?
थांबा, सोडा.
थांबलेलोच आहे मी. हा येऊ बाबा. ही कोण घालून राहिली बाबा?
असं
कोणता बाबा हा?
हा मंत्र आहे,
हा
हा हा
हात करा पुढं.
त्यांची आहे बाबा, त्यांची आहे,
नाही नाही नाही, ते
हा
जाईन निघून.
संघ आलेले आहे तुमच्या, घेऊन आले.
असं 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 बाबा माझी, हा बाबा माझी काही समस्या नाही बाबा.
ते जुने भक्त आहे.
हा हा असं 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 पापा
आम्हाला सगळं पाहावं लागतं बाबा. बोला, अजून काय समस्या आहे
आयला नाना तुमचा केस निघाला काय याला चकूला?
नाही बाबा. हा पहा ना.
तुम्हाला? बाकीचं काय करायचं तुम्हाला?
नाही नाही हा आम्हाला नाही काही का?
घ्या मग, घेऊ घ्या ना,
नको नको आम्हाला नको, आम्हाला नको.
लगेच आणू.
नाही तर मग असं करता का
काय
मला दुसरी भेटा का कधी?
आम्हाला इथं एक भेटा ना तुम्हाला कुठून?
बाबा तुम्ही बा तुम्ही बाबा आहे, तुम्हाला काय लागत
आम्ही नाही पाहिजे.
काय ला?
बाबा जरी असले तर बाबांना पण पाहिजे,
हा
असं बाबा काय आता बाबा त्याची समस्या तेवढी मिटवा,
पाहिजे. कोण म्हणतं बाबाला नको? पाहिजे.
बाबा तुमची समस्या मांडायला नाही आलो आम्ही, आमची समस्या सांगायला
त्यांची समस्या
मग
आलोय तुम्हाला.
आहे
सांगा.
अहो आम्हाला आम्हाला मै बायको आणायची आहे, नाही तर मग एका दुसरी पहा एखादी
असं.
नाही नाही, होईन.
होईन का मग? मग एखादी राग बिगदी असली तर खाऊ ना ना.
हो, तुम्हाला उद्या देऊ आणि आणू.
हा असं हा असं
येईन का तीच येईन का?
येईन,
हा
नक्की का?
नक्की येईन.
हा नक्की सांगा बाबा तसं.
तुम्हाला काही द्यायचं नाही ना मग आम्हाला?
असं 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 हा बाबा तेच लागत त्यांना मग.
काय लागत अजून तुम्हाला?
हा
हा ना, त्याची लय भाकरीची पंचायत.
छा
दारू भेटन की दारू भेटन का?
दारू भेटन का ते?
हाय,
अरे बाबू
हा
कोण बोललं?
नाही नाही हे ना इकडं तिकडून आवाज आला.
कोण बोललं? बोलला कोण?
ओ तिकडून आवाज आला.
आवाज बाहेरून आला बाबा.
थांबा थांबा.
इकून आला?
हा
हा तिकडून आला लांबून.
नाही, आवाज इकून आला.
तुम्हाला लांबचं लांबचं कळत बाबा, त्याच्यामुळे ते नाही
ते इथं काढायचं नाही,
हा नाही नाही दा, दारू तर कोण काढली इथं बाबा?
नाही.
आम्ही दारू पित नाही बाबा.
आम्हाला कळतं आंतरिक.
असं असं का?
हा ना?
हा बाबाला कळत बरं का खरंच.
आंधळी कळत
हो,
हो
अंधारात राहते का तुम्ही?
आम्ही अंधारात राहून उजाडात येतो.
अरे बाबू
असं ना, नाही खरंय राव बाबाचं.
हो,
सगळा उजेडच तुमचा आहे का नाही?
असं बाबाचं खरंय राव.
बाबा हे चकू चकू म्हणून भात घातेल गाळ्यात.
हा
चक्कूला बोल नको.
नाही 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 अहो चकूच्या झाडाखाली बाबा.
बसेल कुठे? मग सावली कोणी दिली?
चकू ना
आणि मग chikuvale baba म्हणतात मला,
असं
बाबा पिकल्यावर खाता का तुम्ही?
बाबा
होय ना.
चाल आतून दे, आतून दे.
हा काय देऊ आतून?
सरे लाचखोर असेच घेतात, मला पण असंच दे.
असं
तुम्ही तर म्हणे काही घेत नाही पैसे पैसे
चाल, आम्ही टॅबला खालून घेतो.
बाबा आता पैसे थोडेफार लागते ना दादा, ते द्या, घेतोच बाबा थोडेफार.
द्या, हो
देऊ का मग नाना?
हा द्या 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 जाऊ द्या थोडेफार द्या.
द्या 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 द्या.
हो
पण काम होईन का?
हा होणार.
होईल.
हा
हा दिलं तर तुमचं काम शंभर टक्के होणार. द्या, असेच
आणि नाही
असं असं द्या
घेतात.
दिलं मग
होणार
होईन ना? धरा.
होईल होय.
शंभर टक्के. हा
हा असं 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 बाबा बाबा अरे बाबा
होय होय. ओ बाबा बाबा हात सोडा बाबा, हात सोडा ना हात. बाबू
बोला
बाबाचा
लय त्रास हो राहिला नारायणरावला परत.
बाबाचा हात आहे का काही?
हा
बोला, अजून
आता
बाबा तुम्ही
काय समस्या आहे तुमची?
नाही आता एवढीच होती समाज,
नाही एवढीच होती बाबा ना,
हा का?
एवढीच होती. हा
बर मग
एवढी समस्या दूर झाली म्हणजे झालं आमचं.
बर चालन, तुम्ही येऊ शकता,
आता परत नाही यावं लागायचं ना असं ना?
हा
येऊ शकता.
बर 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 आता परत नाही यायचं ना?
जाऊ का मग आम्ही?
परत या, तुम्हाला जेव्हा वेळ सापडन तेव्हा.
असं ना?
हा,
तुम्ही इथंच राहता ना?
इथंच
आम्ही इथंच असतो. आमचं अनुष्ठान हे.
असं
अनुष्ठान आहे घे.
हो, आम्ही इथंच असतो.
असं असं चालन चालन चला ना मग नारायण,
हे दोन फळं घेऊन जा,
हा द्या द्या द्या.
चला नारायणराव चला चला मग.
हे कोणा डोक्यात घालायचे आपलं क- क- खा का खायचे?
डोक्यात नका घालू,
मग
हा मग
डोक्यात ठेवा.
काय करायचं असं का?
डो- हा हा
हा चालन चालन
बर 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 चालन चालन चालन
येऊ का जा बाबा?
चालन, कल्याण हो.
चालन चालन. हा हा
आला लय जालिम बाबा हो. हा हा ना बाबू.
लय बेकार बाबा आहे खरंच राव, लय काम परफेक्ट होऊन जाय ना आता तू.
हा गेली वाटत. हा दोन हजारची नोट. आयला आता कोंबडीचं चकण्याचं काम होईल. हा चला. हा चकोले बाबा, असंच गिरे घेऊ रे बाबा तो.